मला वाटतं त्याची खरं तर डी एन एस तपासला पाहिजे. एवढी हरामखोरची अवलाद महाराष्ट्रात राहते कसं तेच माहीत नाही. तिकून तिकडे कार्यकर्ते असेल तर किमान एकदा कानपड शेकावं ते चालत, एवढ्या अपेक्षा आहे.
तर माझ्यासोबत बच्चू भाऊ आहेत. बच्चू भाऊ, सोलापूरकर नावाचा माणूस राजू काय बोलला की छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाच्या तावडीतून म्हणते लाच देऊन आले म्हणते राजू, असं एवढ्या मोठ्या माणसानं बोलणं बरोबर नाही ना हे?
मला वाटतं त्याची खरं तर डी एन एस तपासला पाहिजे. एवढी हरामखोरची अवलाद महाराष्ट्रात राहते कसं तेच माहीत नाही. तिकून तिकडे कार्यकर्ते असेल तर किमान एकदा कानपड शेकावं ते चालत, एवढ्या अपेक्षा आहे.
तर इतकं सदर प्रकरण झालं भाऊ, त्यानं त्या म्हणजे कसं एखाद्या वेळेस माझ्या तोंडातून चुकीचं काही निघते, यानं त्याची माफी मागितली नाही, दिलगिरी व्यक्त केली नाही म्हटलं अजून.
दुर्दैव आहे महाराष्ट्राचं खरं तर. ज्या राजांचं आयुष्य फक्त लढाईत गेलं, स्वतःचे मुलं कैदेत राहिले, संभाजी राजे आम्ही पाहतोय अशाच फितूर लोकांच्यामुळे मारल्या गेले. एका इकडे आपण पाहतोय का मुस्लिम आणि हिंदू अशी परिस्थिती निर्माण करायची आणि हिंदूंनी सुद्धा अशा प्रकारचं विटंबन करायचं. हे जर कदाचित मुस्लिमांना म्हटलं असतं तर एक वेगळ्या प्रकारचा अधिक त्याचा अपप्रचार झाला असता. पण असे दळभद्री लोक खरं तर शासन एका इकडे हिंदुत्ववादी असं म्हणतंय आणि दुसऱ्या इकडे अशा म्हणणाऱ्यांना काही गुन्हे दाखल होत नाही याचंच नवल वाटतंय.
येणाऱ्या कालखंडात प्रहारची या या म्हणजे असं बेताल वक्तव्यावर कोणती भूमिका राहील?
ते आहे आम्ही सोलापूरच्या कार्यकर्त्यांना तसं आदेश देऊ, कुठं भेटत असेल तर चापलं पाहिजे.
आता भाऊ एक आपल्या तालुक्यातलाच प्रश्न, बाजार समिती अचलपुरात तख्तापालट झाला आहे, तर लोक कसे आता लय जणांना स्वप्न पडून आले की मध्यवर्ती बँकेतही तशा प्रकारचा तख्तापालट होईल, तर काय म्हणते म्हणजे?
आम्ही काही का त्याच्यात उत्साही नाही आहे किंवा त्या निवडणुकीत काही आपण भाग, कारण आमच्याजवळ चारच आहे, चार किंवा पाच आहे ना, आमचा काही त्याच्यात इंटरेस्ट नाही. मग दुरून पाहू काय होते तर.
नाही भाऊ, दुरून पाहू <clears throat> तर हे तर तुम्ही मला तर नाही वाटत पळवाट धरणारे माणसं आहे, पण जरासं सांगा ना कसा पुऱ्या तालुक्याचा जिल्ह्याचा मध्यवर्ती बँकेबद्दल लक्ष लागला?
नाही नाही आम्ही ते खुलं ठेवलेलं आहे, त्यांच्यातच दोघंही गटात वाद होणार. राजीनामा दिला पण आता ते दोनच गट काय करेल त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. कधी कधी तमाशा पाहण्यातही मजा येते.
तर हे होते बच्चू भाऊ. सोलापूरकरच्या विधानावर बच्चू भाऊन सांगितलं की त्याच्या गालाचा माप घ्यायला पाहिजे. येणाऱ्या कालखंडात पुऱ्या महाराष्ट्रभर आता ज्या ज्या ठिकाणी त्याची प्रहार कार्यकर्ते होत भेट होईल त्याचा जाहीर सत्कार करायचा कार्यक्रम आम्ही लवकरच करू असं बच्चू भाऊन सांगितलं. मध्यवर्ती बँकेच्या प्रश्नावर बच्चू भाऊन जसं पाहिजे तसं दिल करून उत्तर दिलं नाही, काय माहिती त्याच्या मनात काय आहे. तर पण मी बातमी तुम्हाला माहित आहे, आपलं जसं आहे तसंच सांगतो बुवा मी सारं. तर.